एक जॉब चांगला मिळावा. तर मी एक रेग्युलर जॉब पकडला, जॉब करत होते. पण पप्पांनी सांगितलं की ठीक आहे शानू, तू जॉब सोडलास तरी चालेल, पण तू हे कर. आणि खरोखरच त्यांनी जे सांगितलं ते खरं झालं. मी जॉब सोडला, मी एकमार्गी अभ्यास करत गेले. आणि अभ्यास करताना माझ्या डोक्यामध्ये एकच होतं की एक तरी परीक्षा, निदान एक परीक्षा आणि चांगली परीक्षा ही पास व्हायची होती. आणि फॉर्च्युनेटली ते झालं. आणि त्यात पप्पांची मेहनत आहे, आईची मेहनत आहे आणि ती सपोर्ट सिस्टीम होती माझ्यासाठी. त्यामध्ये सात आठ मी फेल झालेल्या परीक्षा पण खूप आहेत. म्हणजे आत्ता जी फार्मसीची एक्झाम झाली औषध निर्माण अधिकारी या पोस्टसाठी, त्याच्या आधी त्याच पोस्टच्या मी दोन परीक्षा नापास झाले. त्या दोन परीक्षा नापास झाले, पण तो एक माझ्यासाठी अनुभव होता. मला हा पेपर सोडवताना मला हे दिसत होतं की अरे हा प्रश्न तर मला मागच्या परीक्षेत झालाय, हा प्रश्न मला ह्या परीक्षेत झालाय. तो अनुभव एक येत जातो. त्याच्यामुळे कधी तुम्हाला असं वाटलं की महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास, लढाया हे माझ्या फील्डमध्ये यायला लागलं ना, जेवढं माझ्या फील्डमध्ये यायला लागलं तेवढं मी ते वाचत गेले. आणि टेलिग्रामला जी बरेचसे चॅनल्स जॉईन केले ज्यामध्ये मला माहिती मिळत गेली की इतिहासाचे प्रश्न कसे पडतात, आधीचे झालेले पेपर्स, एम पी एस सीचे झालेले पेपर्स, किंवा मग गणित. गणित गणिताने मला खूप तरलंय. माझी होडी नाही तर बुडालीच असती. खूप म्हणजे गणित मला आठवतंय, माझं गणित बऱ्यापैकी ओपन केलं, कोणतंही चॅनल ओपन केलं तरी मला गणित दिसायची पुढे, आणि ते सोडवण्याचा मला नाद लागला. एवढा नाद लागला ना की माझं गणित जवळपास परफेक्ट व्हायला लागलं. मग असं झालं, जेव्हा जेव्हा मी प्रॅक्टिसचा पेपर सोडत होते तेव्हा तेव्हा माझी सगळी गणितं बरोबर यायला लागली. आणि ती बरोबर यायला लागली ना की एक चटक लागते ना, तसा माझ्या अभ्यासाची चटक लागत गेली की नाही यार आपलं बरोबर येतंय, हे हे बरोबर येतंय, हे बरोबर येतंय, मग इतिहास का चुकतोय, मग इतिहासाच्या मागे लागायचं. हे मी करत गेले. तर मी तुम्हाला हेच सांगेन की ती नशा लावून घ्या ती अभ्यासाची. आणि जेव्हा तुम्हाला एक फायनान्शियल इंडिपेंडन्स येतो की आपल्याला कोणा अवलंबून नाही राहायचंय, आपल्या एक ती नोकरी मिळते ना, त्या खुर्चीची जी मजा असते ना त्या सीटची, ती खूप छान असते. ती एक्सपिरियन्स करा, ॲक्च्युली एक्सपिरियन्स करा. Thank you.